हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन दिवसाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. केशव,
काय?
संपलं का तुझं?
नाही.
भाजी पूर्ण संपव हा. ऊन लागतंय का भाऊ?
नाही.
टोपी का बघ घातली मग?
जेवण झालं.
गॅस चालूच. तर आज आहे ना आम्ही मस्त नेहमीप्रमाणे उठलो वेळेवर आणि स्वयंपाक झाला माझा छान. मुलं अजून काही शाळा सुरू झालेली नव्हती आणि मस्तपैकी रस, पोळी, बटाट्याची भाजी, भेंडीची भाजी असं मी बनवलं आज जेवणामध्ये. पण मग शूट काही घेतलं नाही, कारण मग साधी बटाट्याची भाजी वगैरे असं होतं. मग स्वयंपाक करताना काय शूट घेऊ म्हटलं. तर स्वयंपाक झाला, यांचा टिफिन गेला आणि मग त्याच्यानंतर फोन आला माझ्या बहिणीचा, कारण गुड्डीताई ना सध्या तिथंच आलेली माहेरी नांदखुर्द्याला, कासुद्याला. मग ते सगळेजण जाणार होते चाळीसगाव या ठिकाणी. तर तिचा मला पण फोन आला की तू पण येते का असं म्हटलं. मग बाई मी तर येणारच झाली ना म्हटलं. मग त्याच्यानंतर मग साडी वगैरे घातली आणि रिक्षावाल्याला फोन करून दिलेला होता. आणि तोपर्यंत म्हटलं सगळे कामं आटोपून घेते. त्यांना सांगितलं, म्हटलं अर्ध्या तासात या दादा तुम्ही. आणि कसं आपण बाहेर जातो ना तर आधी सगळं घर आहे ना आपण छान असं आवरून जर घेतलं तर बाहेरून थकून भागून आपल्याला माहिती नसतं आपल्याला किती वेळ होतो, काय होतं, बसेस आपल्याला वेळेवर मिळत नाही, अशी म्हणजे थोडीशी दगदग होऊन जाते, चिडचिड पण होऊन जाते. आणि पुन्हा आपण जर घरी असं आलं आणि घराचा पसारा जर तसाच तसा राहायला पडलेला, मग ते पाहून आपल्याला आणखीन म्हणजे स्वतःचीच चिडचिड होऊन जाते. मग त्याच्यामुळे घरातून कधी पण निघताना छानपैकी आपले जे भांडे वगैरे आवरून, किचन ओटा, घरं झाडून पुसून, सगळे जे काही कामं असतात ना ते करूनच निघालं ना तर बरं पडतं आपल्याला. आल्यानंतर फ्रेश वाटतं, आपण रिलॅक्सपैकी आल्यावर थकलेलो असतो. मी तरी थकून जाते बाई प्रवास करून, कारण आहे ना जवळचा असो की लांबचा असो प्रवास करून आहे ना मला खूप थकवा येतो. त्याच्यामुळे मी आल्यावर आधी तर पाणी पिऊन घेते आणि अर्धा तास लोळूनच घेते छान. इथून चाळीसगावला जाण्यासाठी साधारण 2-2.5 तास तरी लागतात, लगेच बस मिळाल्या तर, आणि बसेस लगेच नाही मिळाल्या तर समजा 3 तास लागतील. आणि फोन तसा आला होता की कल्याणीला दवाखान्यात नेलं आहे, आज ॲडमिट केलं आहे असं म्हणून. मग म्हटलं चला आपण म्हणजे आत्ताच निघालो तर तेव्हा कुठं ते आपण लवकर पोचू म्हटलं 2-3 तासानंतर असं म्हणून. मग साधारण मी निघाली 10-10:30 वाजेपर्यंत पटापट सगळं आवरलं आणि त्याच्यानंतर मग मी निघाली. आणि त्याच्याचमुळे आजच्या दिवशी तुमच्यासोबत व्हिडिओ आला नव्हता पा.
तो ब्रश तिकडे आहे. झुंपू
त्याला सांगून द्या की मागच्या महिन्यामध्ये मे फुल मे फुल केलं ते, आता जून फुल जून फुल.
काय? आता पुढच्या महिन्यात जुलै फुल जुलै फुल.
फक्त एप्रिल फुल राहतो
पण मी सगळं फुल बनवेल ना, डिसेंबर फुल बनवेल.
केशव.
आणि ते पण फक्त एकच तारखेला राहतं,
हा,
महिनाभर नाही राहत.
तो महिनाभर सगळ्यांना फुल बनवतोय आणि प्रत्येक महिन्यामध्ये.
वर्षभर, वर्षभर म्हणजे.
हा ना.
कुठे जायचं आज?
आज तसं नको विचारू बाई मला ना, खरंच खुशी होते मनापासून. म्हणजे जायचंय आम्हाला एका ठिकाणी पटापट आवरून, आणि काय आहे कुठे जातोय ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेलच. स्वयंपाक वगैरे झाला माझा, नेहमीप्रमाणे सुटली लवकर आणि स्वयंपाक झाला, टिफिन गेला. त्याच्यानंतर मग फोन आला मला की जायचं आहे आपल्याला असं म्हणून, तर तिथंच निघालोय. पटापट आवरायचं आता, किचन वगैरे तर आवरलं गेलं, कपडे टाकते, घरांना झाडू मारते आणि मग निघतो आम्ही. आणि मनापासून आनंद होतोय मला खरंच या गोष्टीचा.
मला तर डायरेक्ट नाचू वाटते. फोन आला मी डायरेक्ट नाचत होती.
हा, हे झाड आहे ना जास्तच मोठे होऊन गेलेले आता, त्याच्यामुळे ते कपड्यांच्या दोऱ्या आहेत ना हे होत आहे.
बघ ना,
आणि इकडे पण पेरू कसे मोठे मोठे झाले ते झाड. तो पहा.
आम्ही पेरू खायच्या अगोदरच खारूताई खाऊन पूर्ण हे करून टाकतो.
एक, हा दोन दिसतोय का?
हो ना,
हा दोन, हा तीन.
तीन
आणि बरेचसे तर ते खारुताई ना, हा ते खाऊन घेतात आणि अर्धवट अर्धवट पडून जातात खाली.
खारुताईच खाऊन घेता.
चला आता,
पण एकदम मजा येते ते, एवढी भारी अशी खाता ना, असं वाटतं जसं धरून पप्पी घेऊन घ्यायची त्यांची.
चला आता कपडे टाकून झाले की घरात झाडते आणि लगेच आम्हाला निघायचं आहे. तर चला व्हिडिओ पाहत राहा, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे आजचा. <laughs> चला, काल ना आमच्याकडे खूप जास्त पाऊस पडला, एकदम वारा वादळ पाऊस.
बादल गरजे, बिजली चमकी, तुफान आया.
आणि ते सगळ्या पकड्या आहे ना, पकड्या आल्या होत्या घरामध्ये, ते मुंग्या, पंखवाल्या मुंग्या, त्यांचे पंख पडलेले होते सकाळी, एवढे मोठे झाडले मी आणखी.
पकडा कोणता? हा, आणि अजून आता झाडते, आणि अजून आता झाडून राहिली तरी नाही.
हां फायनली आता बसलो आम्ही बसमध्ये आणि बस स्टँडला गेल्या गेल्या लगेच बस मिळाली. आणि रस्त्याने जाताना पहा तुम्ही, रस्त्याच्या कडेला सगळे शेतांमध्ये छान काही ठिकाणी लावणी झालेली होती आणि काही ठिकाणी लावणी करायचं चालू होतं, कारण पाऊस पडून गेलेला होता, त्याच्यामुळे सगळ्या शेतांमध्ये आता शेतीचे कामं सुरू झालेले आहेत पहा. आणि पहा, हे दोघं जण पण किती खुश आहेत, कारण त्यांना माहिती आहे आपण कुठं चाललो आहे, तर उत्साहच वेगळा असतो हा. आणि त्यांना पण यायचंच होतं, मम्मी आम्हाला पण यायचं, आम्ही पण खूप दिवसापासून वेट करतोय म्हणे. म्हटलं चला मग, नंतर तर जाणारच आहेत आम्ही, पण आता सध्या चालू चालू दवाखान्यात जाऊन भेटून येऊ म्हटलं, बघून येऊ असं म्हणून आम्ही निघालो होतो.
पहिली पेटी धनाची पेटी राहते, त्यांना माहिती आहे आपल्या घरी धनाची पेटी आली.
खुश झाले दोघे आजी कशा एकमेकाला पेढा खाऊ घालतात.
इकडे घे गं, इकडे. माझ्या खाऊ घालतो. आत्याला.
आला, आला.
मावशीला खाऊ घाल.
हो.
मावशी.
कुठे थोडीशी.
Priti, इकडे असं फोटो काढ.
बराच वेळ आम्ही थांबलो आणि सगळं व्यवस्थित आहे. कल्याणीची पण तब्येत छान आहे, बाळाची पण छान आहे. आणि निघायची तर इच्छाच होत नव्हती, पण मग शेवटी म्हटलं घरी पण लवकर पोचायचं आहे असं म्हणून मग आम्ही निघालो साधारण 5-5:30 वाजता आणि मग घरी यायला मला रात्र झाली होती. चला आता वाजलेत रात्रीचे, चला आता वाजलेत रात्रीचे 8:30 आणि आम्ही तिथून चाळीसगाववरून निघालो. भरपूर उशीर झाला आम्हाला. तिथून आम्ही 5:30 वाजेपर्यंत निघालो आणि डायरेक्ट गाडी मिळाली होती आम्हाला, त्याच्यामुळे मस्तपैकी आलो. आता इकडे आहे ना रात्रीचं जेवण मी इथं पिठलं बनवते पा मस्त. उशीर झाला होता आणि मग पप्पांनी सांगितलं म्हणे आज पिठलं बनव, तर त्यांची फरमाईश होती आज मस्त घेरून असं पिठलं बनवलं आहे पा, एकदम भारी झालं होतं. रेसिपी काही शेअर केली नाही मी. इकडं ही तांदळाची भाकरी. चला या सगळेजण जेवायला. असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.